घेणार हा special report.
mumbai वर jarange च्या नेतृत्वात धडकलेलं मराठा आरक्षणाचं वादळ. jarange च्या भेटीला अजित पवारांचे आमदार. संपूर्ण आंदोलनावर अजित पवारांचं मौन. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी jarange मुंबईत दाखल झाले. jarange मुंबईत दाखल झाल्यापासून आंदोलनस्थळी त्यांची भेट घेण्याचा अजित पवारांच्या आमदारांनी सपाटा लावलाय. या अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या 3 आमदारांनी jarange ची भेट घेतली, तर nashikमध्ये आमदार सरोज अहिरे यांनी आंदोलनासाठी निघालेल्यांची भेट घेतली, तर vasmatचे आमदार राजू नवघरे यांनी आंदोलनाला पाठिंबा देत काल खिचडी आणि पाण्याचं वाटप केलं.
मला पण मान्य आहे, करू का मनोज दादा कधी सुद्धा एखाद्या obc कुटुंबावर सुद्धा अन्याय झाला, माझं एका प्रकरणामध्ये घर जळालं होतं, पण ते राजकीय त्या जिल्ह्याच्या पुरतं ते राजकारण होतं आणि त्या झाल्यानंतर सुद्धा मला मनोज दादा म्हणले होते, तुला काहीतरी अडचण असली तर मी तुझ्या मागं उभे राहणार. obc कुटुंबावर सुद्धा अन्याय झाल्यावर ते रस्त्यावर उतरतात, त्याच्यामुळे ते जे करतात ते योग्य करतात आणि पहिल्यापासून आरक्षणासंदर्भात माझा जाहीरपणे पाठिंबा आहे.
सरकारला विनंती करणारे वेळ प्रसंगी मनोज दादा jarange पाटील जे आमच्या मराठा गरजवंत मराठासाठी त्या ठिकाणी लढा उभा केलाय, त्यांच्यासाठी सरकारमध्ये आणि दादांमध्ये मला जर का एक दुवा होता आलं तर तो निश्चितपणाने होण्याची त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न मी करणार.
हा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, त्यामुळं आम्ही दादांच्या सोबत आहोत. बीड सरकारला आम्ही बऱ्याच वेळेला विनंती केलेली आहे. हे आंदोलन सुरू होण्याच्या आधी 2 महिन्यापासून आम्ही विनंती करतोय की याच्यामध्ये सरकारने सकारात्मक निर्णय घ्यावा.
मात्र सरकारमध्ये असूनही अजित पवारांचे आमदार आंदोलकांची भाषा बोलत असताना ajit pawar मात्र या संपूर्ण आंदोलनावर मौन बाळगून आहेत. आंदोलकांना ना समजावण्यासाठी दादा बोलतायत ना सरकारला इशारा देतायत. obc आंदोलक लक्ष्मण हाकेंनी नेमका याच कारणांवरून दादांना लक्ष्य केलंय. दादांवर टीका करताना त्यांनी धक्कादायक आरोप केलेत.
jarange नी mumbai कडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली, हा राजकीय अजेंडा असल्याची. हा राजकीय अजेंडा कसा, तर ते म्हणाले की मी हे सरकार उलथवून लावणार आहे.
devendra fadnavis आंचं सरकार उलथवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल, पण आता मी जबाबदारीनं सांगतो की सरकार उलथवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत, तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत.
आंदोलकांना राजकीय रसद पुरवली जाते असा आरोप पहिल्यापासून सुरू होता. मात्र थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर असा आरोप झाला नव्हता. मात्र यावेळी तो हाकेंनी केलाय. अर्थात हाकेंच्या तोंडून हा आरोप कोणी करवला हा संशोधनाचा विषय आहेच. दुसरीकडे अजित पवारांना अहिल्यानगरात संभाजी ब्रिगेडच्या नाराजीचा सामना करावा लागला. श्रीगोंदा इथे उपमुख्यमंत्र्यांच्या दिशेनं कांद्याची माळ फेकण्याचा प्रयत्न झाला. कांद्याच्या दरांसंदर्भात दादांना बोलण्याची विनंती झाली, मात्र या मुद्द्यावर त्यांनी बोलणं टाळल्यामुळे त्यांच्यावर कांद्याची माळ फेकण्यात आली. एकूणच jarange चं मुंबईतलं आंदोलन हे मराठा आरक्षणासाठी की त्याच्या आडून राजकीय स्कोअर सेटल करण्यासाठी असा सवाल उपस्थित झालाय. Bureau report, ABP Majha.
आणि या बातम्यांसोबतच स्पेशल रिपोर्टमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. ब्रेकनंतर 10च्या बातम्या ashwin सोबत पाहत रहा ABP Majha.